साताऱ्यातील फलटण पोलीस ठाण्यातील बलात्कार प्रकरणातील संशयित पोलीस उपनिरीक्षक बदने यांचा एक जुना व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. वर्दीवर नसलेला हा बदने रस्त्यावर गाड्या अडवून चालकांची विचारपूस करत असल्याचे या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. एका वाहन चालकाने त्यावेळी त्याचा मोबाईल काढून या घटनेचं चित्रीकरण केलं आणि तोच व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगला व्हायरल होताना दिसतोय. दरम्यान बदने सध्या फलटण पोलीस ठाण्यातील बलात्कार प्रकरणातील संशयित आरोपी असून तो पोलीस कोठडीत आहे. त्यामुळे या व्हिडिओनं पोलीस दलाची प्रतिमा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आणलेली आहे.
तुला कुठला अधिकार दिला कोणी रे? कुठं पण अडवाय गाड्या?
अरे, कुणाला अडवाय दिला?
कुणाला दिला आडव्या गाड्या? तू पोलीस आहे ना, बोल.
कुणाला?
फेसबुक लाईव्ह टाकणार मी हे बघ. तू माझ्या नाद लाग नकोस तू.
तुला नादी लागणार.
नाही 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 नाही, बोल ना मग, बोल ना. तू पोलीस आहे ना? माझ्या गाडीत चेक कर आधी, चेक कर, चेक कर, तू चेक कर आधी, चेक कर ती माझ्या.
ए, चावी काढ. करतो चेक.
चल लवकर ये, चेक कर, चेक कर गाडी. नाही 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 नाही, दोन मिनिटं, चल लवकर तू. नाही नाही, इथं बघ, तिथं चेक कर काय असेल ती. चल चेक कर गाडीत काय आहे माझ्या ते दाखव आधी लगेच. चल लगेच. नाही नाही, इकडे ये. तू फोन नको कुणाला करू. एक सांगतोय, मी व्हिडिओ करतोय. मी कुणाला फोन फोन केला ना? हा, नाही नाही, दोन मिनिटं, फोन करू नकोस. तू मला अडवलं का? माणसात तुम्हाला अडवलंय. मी केलं काय? मी माझी माझी गाडी व्यवस्थित होती.
डायल एकशे बारा गाडी पाठवून द्या.
नो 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 नो, ती चल लगेच दादांना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.